डिजिटल मार्केटिंगमध्ये ज्यावेळेस तुम्ही काम करता किंवा ऑनलाईन जे काही बघता, ऑनलाईन डिजिटलमध्ये भरपूर सारे फ्रॉड होत असताना आपल्याला दिसतात. आजकाल इतके गेम्स निघालेले आहेत ना, त्या गेम्सद्वारे घरी बसून पैसे कमवण्याचे एक नवीन मार्ग किंवा लोकांना फ्रॉड बनवून आपण जास्तीत जास्त पैसे कमाई करूया, अशा अनेक कंपन्या निघाल्या आहेत, अनेक असे ॲप्लिकेशन्स बनवायला गेलेले आहेत, ज्या ॲप्लिकेशन्सद्वारे एखाद्या गरीब माणसाला पाचशे रुपये घातल्यानंतर तुला बाबा दोन हजार रुपये मिळतात असं सांगून भरपूर कमवणारे असे ॲप्लिकेशन्स तुम्हाला प्ले स्टोअरवरती मिळतात. असे ॲप्लिकेशन्स डाउनलोड करू नका, कारण तुम्हाला असं वाटतं की एकदम मोठमोठे जे स्टार लोकं आहेत ते असेच श्रीमंत झाले असतील, त्यांनी असे ॲप्लिकेशन्स डाउनलोड करून ते कमवलेले आहेत, असं तुम्हाला एक ॲडव्हर्टायझिंगमध्ये दिसतात. तुम्ही पाहिला असाल सचिन तेंडुलकर, कोहली, विराट कोहली यांचे असे मोठमोठे ॲडव्हर्टाईज येतात. आत्ता सध्याच अंबानी, अनंत अंबानीचं भरपूर सारे एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे की aviator Game खेळा आणि aviator Game खेळून तुमचे विमान आहे ना तो कायम उडतो आणि तुम्ही मस्त पैसे कमाई करू शकता. मित्रांनो, कुठलाही गेम असू दे, जसं की dream eleven आहे, तुमचं aviator Game आहे, हे सगळे गेम्स आहेत ना, हे गेम सगळे पैसे रिस्क असतात, पैसे घालणं खूप मोठं रिस्क असतं. आपण मेहनतीनं कमवलेले पैसे असतो, पैसे घालून तुम्ही हे गेम खेळता आणि त्याच्यानंतरच तुमचं तिथे लॉसच होत असतं. तुम्हाला असं कसं असतं की थोडंसं गाजर दाखवलं ना तर तुम्ही जास्तीत जास्त मग त्यामध्ये अट्रॅक्ट होऊन जाल आणि त्याच्यामध्ये तुम्ही इन्वॉल्व राहून जाता. आज तुम्ही पाहू शकता की असे अनेक ॲप्लिकेशन्स आहेत जे ॲप्लिकेशन्स फ्रॉडगिरी करतात. त्यामुळे कोणतेही ॲप्लिकेशन्स तुम्ही तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करू नका, कोणतेही ॲप्लिकेशन्स मोबाईलवरती डाउनलोड करूच नका. पण कोणतेही ए पी के फाईल्स, कोणते डाउनलोड जर तुमची लिंक आली असेल तर लिंकला क्लिक करणं, हे सगळं करणं आता थांबवा. कारण ऑनलाईन फ्रॉड, डिजिटल मार्केटिंगमध्ये जेवढे फायदे आहेत तेवढे नुकसानसुद्धा आहेत. डिजिटल मार्केटिंगमध्ये जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर प्रामाणिकपणे काहीतरी असं करिअर करा जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला गेम वगैरे खेळायचं असेल ना तर असे साधे साधे गेम खेळा ज्याच्यामध्ये तुम्हाला काहीच रिस्क नाही. साधे गेम म्हणजे जर तुम्हाला माइंडचं गेम खेळायचं असेल तर तुम्ही चेस गेम आहे हे गेम खेळा, थोडंसं फक्त माइंड फ्ला फ्रेश होण्यासाठी. बाकी इतर गेम्स खेळण्यामध्ये ते हळूहळू त्या गेमचे सगळे कचरापट्टीत झाले आणि तिथे तुम्हाला भरपूर सारे पैसे आता उकळायला लागलेत. गेम खेळा आणि पैसे कमवा असे पण असे अनेक ॲप्लिकेशन्स आहेत, ते सगळे फेक असतात, काही खरं नसतं. इतकं सांगतो की जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर जेन्युइन पद्धतीने, एकदम ट्रू पद्धतीने, एकदम योग्य मार्गावरती चाला, वाईट मार्गाने पैसे कमवू नका. कारण योग्य मार्गाने पैसे कमवण्याचे भरपूर सारे टेक्निक्स आहेत आणि योग्य मार्गाने पैसे कमवायला थोडंसं उशीर लागेल, म्हणजे ते लगेच कमवता येत नाही, त्याला थोडंसं वेळ लागेल, एक वर्ष लागेल. आणि तुम्ही शॉर्टकट मार्गाने पैसे कमवले तुम्हाला एका महिन्यामध्ये पण तुम्हाला पैसे भरपूर मिळतील, पण शॉर्टकट मार्गाने पैसे कमवलेले तुम्हाला कधीच पुरणार नाहीत. आणि लाँग कट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एक प्रॉपर पद्धतीनं वेनी जाता त्यावेळेस तुम्ही जे पैसे कमवता ते शेवटपर्यंत कमवत असणार आहे, हे लक्षात ठेवा. आजकाल यूट्यूब चॅनल काढा, यूट्यूब चॅनल काढून लोकांना काहीतरी माहिती देण्याचा प्रयत्न करा. यूट्यूब चॅनल काढून तुम्ही कॅमेरा फेस करा, लोकांना सांगा की अरे हे असं आहे तसं आहे. असे भरपूर सारे गोष्टी आहेत की ज्याच्याद्वारे तुम्ही घरी बसून पैसे कमाई करू शकता. तर मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती भरपूर सारे व्हिडिओज देतो जिथे तुम्ही फ्रीलान्सरद्वारे पैसे कमवू शकता, यूट्यूबद्वारे कमवू शकता, भरपूर क-, काही आहेत, ऑप्शन्स भरपूर आहेत. कामं करायला लागा, जसं की तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करा, इमेज एडिटिंग करा, ह्या सगळ्या गोष्टी करा. पण aviator गेम्स, त्यानंतर तुमचे dream इलेव्हन्स गेम्स, हे जे गेम्स आहेत सगळे फेक्स आहेत. यामध्ये फक्त थोडं आणि थोडंसं तुम्हाला माइंड फ्रेश होण्यासाठी तेवढं तुम्हाला करता येतं, पण तुमचे कमवलेले पैसे जातात. आणि हे सगळे टार्गेटेड असतात गरीब लोक. म्हणजे गरीब लोकांकडे समजा पाचशे रुपये असेल तर त्याला दोन हजार रुपये केलं तर तो खूप खुश झालेला असतो, पण पुढे त्याचे त्या दोन हजाराच्या चक्करमध्ये दहा हजार रुपये निघून जातात हे कळत नाही आहे. त्यामुळे कोणत्याही गेमपासून सावधान राहा. कुठलाही गेम डाउनलोड करण्या अगोदर विचार करा, कोणता गेम आहे, काय आहे, कोणताही ॲप्लिकेशन्स डाउनलोड करू नका. आणि योग्य मार्गाने blogging, YouTube, freelancing, affiliate marketing, graphic designs या बाबतीत तुम्ही अनेक व्हिडिओज पहा, त्याच्यावरती करिअरला सुरुवात करा. आपला वेळ, मौल्यवान वेळ वाया घालू नका. आणि हे सगळे गेम्स वगैरे फेक असतात, कुठलेही गेम्स असे पैसे कमवून देत नाहीत. मला सांगा, तुम्ही फक्त एकच गोष्ट मला सांगा, जर एवढे मोठे मोठे स्टार हे जर असे पै जर सांगत असतील की मी एवढे पैसे कमवतो, ह्या aviator गेमनी मी पैसे टाकलं, मी एक्सपिरियन्स घेतला आणि त्याच्यानंतर मी पैसे कमवले, तर मला सांगा की मग हे सांगून त्यांची मार्केटिंग तर होत असेल ना, त्यांना त्याचे पैसे तर मिळत असतील. मग तेवढे पैसे जर सगळं खर्च करून एवढं मोठं ॲप्लिकेशन डाउनलोड करून एवढं सगळं कोण रिस्क घेणार आहे की सगळ्यांना फ्रीमध्ये पैसे वाटायला? नाही ना. त्याच्यासाठी कोणीही कुणाला एक रुपये देत नाही, कोणी कुणाकडून एक रुपये घेत नाही. फक्त पैसे कसे उकळता येतात दुसऱ्याकडून, दुसऱ्यांच्या भावनांशी कसं खेळता येतात, ह्याच पद्धतीनं ह्या आता सध्या जगामध्ये सगळं चालू आहे. तर तुम्ही त्यापासून अवेअर राहा, कारण आपण गरीब फॅमिलीतून आहोत, ह्या गोष्टीचा विचार करा. आपल्याला काहीतरी चांगलं करून दाखवायचं आहे याचा विचार करा. कुठलाही कोर्स परचेस करण्या अगोदर तुम्ही विचार करा की त्या कोर्समधून खरंच आपल्याला फायदा होणार आहे का, तर ते विचार करून तसं करा. एखादी गोष्ट जर तुम्ही करायला घेतलात, एखादा बिझनेस करायला घेतलात किंवा एखादी गोष्ट काही करायला घेतलात, तर त्याच्यामध्ये खरंच आपल्याला फायदा होणार आहे का, तो आपल्याला प्रॉफिट कमवून देणार आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करणार तरच तुम्ही सक्सेस होतात. कोणते गेम डाउनलोड करू नका, कोणते गेम न डाउनलोड करता तुम्ही मेहनत करायला लागा. आजपासून फक्त मेहनत करा. आता मेहनत करायचं म्हणजे काय, तुम्ही हार्डवर्क करा. हार्डवर्क म्हणजे तुम्हाला असे अनेक ऑप्शन्स आहेत की जे झिरो रुपयेपासून तुम्हाला इन्व्हेस्ट करून तुम्ही चालू करू शकता. आजपासूनच इमेज एडिटिंग करायला लागा, व्हिडिओ एडिटिंग करायला लागा. त्याच्यानंतर तुम्हाला हळूहळू स्किल डेव्हलप झाल्यानंतर तुम्हाला अनेक असे ऑप्शन्स आहेत, जसं की तुम्ही फ्रीलान्सरवरती जाऊन रजिस्टर करा, अपवर्क डॉट कॉम आहे, फायवर डॉट कॉम आहे. त्याचबरोबर तुम्हाला यूट्यूबवरती तुम्ही व्हिडिओ अपलोड करायला लागला, यूट्यूबवरती शॉर्ट्स अपलोड करायला लागला, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे. बघा किती इतके आहेत ना, खूप सारे आहेत. त्यामुळे आपलं मौल्यवान वेळ न वाया घालता फक्त गेम बीम वगैरे खेळ न खेळता आपण काहीतरी कामं करायला लागू, तेव्हाच आपला मराठी पूर्ण समुदाय पुढे जाईल, आपला पूर्ण महाराष्ट्र सुख समृद्धीने नांदेल. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आता आपल्याला मी अनेक गोष्टी तुम्हाला अनेक व्हिडिओजमध्ये सांगणारच आहे. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हा खूप इम्पॉर्टंट अपडेट मला द्यायचं होतं. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.